धर्माधर्मामध्ये वाद होणार नाहीत याची खबरदारी घ्यावी. जिल्हा पोलीस अधीक्षक निलेश तांबे. जळगाव जामोद येथे शांतता कमिटीची सभा संपन्न. आगामी काळामध्ये साजरा होणारा गणेशोत्सव तसेच मुस्लिम बांधवांचा ईद ए मिलाद या दोनही महत्त्वपूर्ण सणांच्या पार्श्वभूमीवर जळगाव जामोद येथील सांस्कृतिक भवन येथे दिनांक 25 ऑगस्ट रोजी जळगाव जामोद, सोनाळा व तामगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं शांतता सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेच्या अध्यक्षस्थानी जिल्हा पोलीस अधीक्षक IPS Nilesh Tambe, प्रमुख उपस्थितीमध्ये उपजिल्हाधिकारी श्रीनिवास पवार, अप्पर पोलीस अधीक्षक श्रणिक लोढा, उपविभागीय पोलीस अधिकारी आनंद महाजन, उपविभागीय अधिकारी शैलेश काळे, तहसीलदार पवन पाटील, संग्रामपूर तहसीलदार पाटील, स्थानिक गुन्हे शाखा निरीक्षक सुनील अंबुलकर, नगर परिषद मुख्याधिकारी सूरज जाधव यांच्यासह तीनही पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शांतता कमिटीची सभा संपन्न झाली. सभेचे प्रास्ताविक जळगाव जामोद ठाणेदार श्रीकांत निचळ यांनी केलं. यावेळी डॉक्टर संदीप वाकेकर, अजय वानखडे, अब्दुल गफ्फार, प्रशांत तायडे, गजानन वाघ यांच्यासह मान्यवरांनी गणेश विसर्जन आणि ईद ए मिलाद निमित्त जळगाव जामोद शहरासह तालुक्यामध्ये गणपती विसर्जन आणि ईद ए मिलादचा सण शांततेत, उत्साहात, कोणतेही गालबोट न लागता पार पाडण्याचं आवाहन केलं. यावेळी अध्यक्षीय भाषणात बोलताना पोलीस अधीक्षक निलेश तांबे म्हणाले की लेझर लाईट बंद, डीजे बंद आणि तरुणांनी शांतता राखत कुठलेही आमिष आणि सोशल मीडियावरील व्हायरल मेसेजना बळी पडू नये. तसेच शिकून जेवढं ज्ञान आपण घेऊ शकतो तेवढं घेण्याचा प्रयत्न करावा. वाचाल तर वाचाल, तसेच सोशल मीडियावरील अपप्रचाराला बळी पडू नये असं देखील आवाहन केलं. तरुण पिढी जी व्यसनामुळे भरकटत जात आहे त्यांना योग्य मार्गदर्शन करण्याची जबाबदारी आपली आहे. मागील काळात शहरात सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर जी घटना झाली त्यामुळं जळगाव जामोद शहराचं नाव हे रेड अलर्टमध्ये आलं असून त्यामुळं एकमेकांच्या धर्माबद्दल आस्था बाळगून एकमेकांनी सलोख्यानं सण उत्सव साजरे करावेत. जळगावकरांनी यापुढं कोणतीही अनुचित घटना घडू नये याकडं लक्ष द्यावं, जेणेकरून जळगाव जामोद शहरावरील हा कलंक पुसला जाईल. यासाठी सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्रित येत प्रयत्न करायला हवा असं देखील यावेळी ते म्हणाले. यावेळी जळगाव जामोद आणि संग्रामपूर तालुक्यातील गणेश उत्सव मंडळाचे अध्यक्ष, मुस्लिम बांधव, राजकीय पक्षाचे पदाधिकारी, दोनही तालुक्यातील पत्रकार बांधव, पोलीस पाटील, तंटामुक्ती अध्यक्ष उपस्थित होते. शांतता कमिटीच्या सभेचं सूत्रसंचालन शिक्षक अनिल भगत यांनी केलं. तसेच जळगाव जामोद पोलीस स्टेशन कर्मचाऱ्यांनी शांतता कमिटीची बैठक यशस्वी होण्यासाठी प्रयत्न केले.